अवैधरित्या होणारी गावठी दारू निर्मिती व वाहतूक करणाऱ्या तीन ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव विभागाच्या पथकाने धडक कारवाई करून दोन चारचाकी वाहन, एक दुचाकी वाहन व बावीसशे लिटर गावठी हातभट्टी दारूचे रसायन, आठशे पंच्याऐंशी लिटर गावठी दारू असा एकूण सतरा लाख पाच हजार नऊशे पन्नास इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे नारायणगाव येथील निरीक्षक एस ए गायकवाड यांनी दिली. दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव विभाग बीट क्रमांक दोन यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे या पथकाने एकोणतीस जून रोजी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास शिरूर तालुक्यातील शिक्रा पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रात वढू गावच्या हद्दीत वढू कोरेगाव भीमा रोडवर हातभट्टी गावठी दारूची वाहतूक पकडण्यासाठी बातमीच्या आधारे सापळा लावला असताना एक महिंद्रा कंपनीची पिकअप, ज्यामध्ये पस्तीस लिटरच्या अकरा प्लॅस्टिक कॅनमध्ये तीनशे पंच्याऐंशी लिटर हातभट्टी गावठी दारूची वाहतूक होताना आढळून आले. गावठी दारू वाहनासह एकूण किंमत रुपये नऊ लाख नव्याण्णव हजार सहाशे किमतीचा मुद्देमाल आढळून आला. सदर वाहनासह मुद्देमाल जप्त करून वाहनचालक आलोक अवनीश राय, वय एकवीस वर्ष, राहणार चिखली, तालुका हवेली, जिल्हा पुणे याला ताब्यात घेतले. तसेच आपटी गावच्या हद्दीत भीमा नदी काठी, तालुका शिरूर या ठिकाणी हातभट्टी गावठी दारूची निर्मिती होत असल्याचे दिसून आले. सदर ठिकाणी आठशे लिटर क्षमतेचे रसायनने भरलेले एक लोखंडी बॅरल, अंदाजे पाचशे लिटर हातभट्टी गावठी दारूने भरलेले एक प्लॅस्टिक बॅरल, जमिनीत रसायन रसायनने भरलेले एका खड्ड्यामध्ये अंदाजे एक हजार लिटर रसायन, तसेच एक मारुती सुझुकी कंपनीची एम एच चौदा जे एल चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव क्रमांक असणारी सिल्वर ग्रे रंगाची कॅरी गाडी, तसेच एक जुन्या वापरातील हिरो होंडा कंपनीची काळ्या रंगाची पॅशन प्रो व गावठी दारू निर्मितीचे इतर साहित्य असा एकूण सहा लाख एकाहत्तर हजार पाचशे पन्नास किमतीचा मुद्देमाल आढळून आला. या ठिकाणी दिनेश काळूराम प्रजापती, वय सव्वीस वर्ष, सध्या राहणार मरकळ, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ पत्ता हिम्मत खेडी, तालुका आलोड, जिल्हा रतलाम, मध्य प्रदेश व संतोष मनोहर यादव, वय अडतीस वर्ष, राहणार वारजे माळवाडी, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेतले. तसेच याच गावच्या हद्दीत बंधाऱ्यालगत हातभट्टी दारू गावठी निर्मिती होत असल्याचे आढळून आले असता सदर ठिकाणी आठशे लिटर क्षमतेचे रसायनने भरलेले एक लोखंडी बॅरल व गावठी दारू निर्मितीचे इतर साहित्य असा एकूण चौतीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदर छाप्यात सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदरची कामगिरी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पुणे विभागीय उपायुक्त सागर धोमकर, पुणे राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक सी बी राजपूत व पिंपरी चिंचवड पुणे उपअधीक्षक सुजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव विभागाचे राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक एस ए गायकवाड, दुय्यम निरीक्षक S P Jadhav, S F Thengade, सहाय्यक दुय्यम निरीक्षक डी डी माने, तसेच जवान जे जी दाते, एस टी सुर्वे व व्ही डी विंचुरकर यांनी केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास दुय्यम निरीक्षक एस पी जाधव करीत आहेत. Day today news, Shikrapur.
Audio Jungle.